एकनाथ हरी धनगर, वय वर्षे पासष्ट, राहणार आंबेळे बुद्रुक, पोस्ट शिवळे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. ही व्यक्ती दिनांक पाच मे पासून बेपत्ता झाली असून मुरबाड पोलीस ठाण्यात सदर व्यक्ती हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. एकनाथ हरी धनगर हे दिनांक पाच मे रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास आंबेळे येथील आपल्या राहत्या घरातून मोठा मुलगा महेंद्र धनगर यांच्याकडे काशीमिरा येथे मुलांना आंबे घेऊन जातो असे सांगून घरातून निघून गेले असून ते अद्याप घरी परतले नाहीत. रंग सावळा, बांधा मजबूत, उंची पाच फूट पाच इंच, चेहरा उभट, नाक बसलेले, केस पांढरे व आखूड, पांढऱ्या रंगाचा फूल बाह्याचा शर्ट, हाफ काळ्या रंगाची पॅन्ट, पायात चप्पल, बोलीभाषा मराठी अशा वर्णनाची व्यक्ती कुणाला आढळल्यास मुरबाड पोलीस स्टेशनशी झिरो पंचवीस चोवीस बावीस बावीस तेहतीस तसेच शहाऐंशी सत्तावन्न त्र्याण्णव एकोणसत्तर चौसष्ट, नव्वद अकरा छत्तीस त्र्याऐंशी सोळा आणि नव्वद एकोणपन्नास वीस डबल झिरो त्रेपन्न या क्रमांकावर संपर्क साधावा.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.